आणि मी तुम्हाला एक सांगतो की आम्ही तेच बोलावं जे लोकांच्या हिताचं आहे. आज प्रसारमाध्यमांवरती कोण कोणाला काय म्हणलं, कोणी कोणाला डिवचलं, कोणी कुणाची आबरू काढली, कोणी कुणाची वेशीवर टांगली, हे सगळं दाखवलं जातं. आणि एंटरटेनमेंट पर्पज म्हणून लोकांनी आता राजकारणाकडे बघायला चालू केलेलं आहे. राजकारणाकडे बघताना पॉलिसी मेकर्स म्हणून लोकांनी आमच्याकडे बघितलं पाहिजे, पॉलिसी चेंजर्स म्हणून सुद्धा बघितलं पाहिजे. जे चुकीचं आहे त्यामध्ये बदल झाला पाहिजे. आज मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करताना ज्या अपेक्षा माझ्याकडून लोकांनी ठेवलेल्या आहेत, मी दाव्यानं सांगू शकतो की जिल्ह्यातल्या संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगल्या शाळा आणि सगळ्यात चांगल्या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे माझ्या मतदारसंघात आहे. मी तुम्हाला दाव्यानं सांगतो की मॉडेल PHCच्या माध्यमातून सगळ्यात चांगले दवाखाने सुद्धा माझ्याकडे आहेत. शाळांच्या बाबतीत, दवाखान्यांच्या बाबतीत मी अजिबात हयगय करत नाही. मी वारंवार तिथं व्हिजिट देत असतो. लोकांना ती सेवा पुरवणं हे आमचं काम आहे. रस्त्यांसाठी आम्ही काम करतोय. मी येत्या काळात MIDC चांगली तयार करतोय. उद्या परवा ताई माझी लाडकी म्हणून आम्ही एक नवा प्रकल्प उपक्रम राबवतोय. त्या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरवरती आम्ही मतदारसंघात काम चालू करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये 1200 मुलींचं वॅक्सिनेशन आम्ही त्या ठिकाणी अवेअरनेस करून करून देतोय. जगामध्ये जे चालू आहे ते आपल्या मतदारसंघात आलं पाहिजे, आपल्या राज्यात आलं पाहिजे, यासाठी आम्ही म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न केला पाहिजे आणि तेच या पुढच्या काळात माझ्याकडून होईल. अदवा तदवा बोलणं म्हणजे आक्रमक आहे असं होत नाही. आपला मुद्दा आक्रमकपणे किंवा मुद्देसूद मांडणं यालाही आक्रमक म्हणलं जाऊ शकतं. मी वेगवेगळ्या माध्यमातून माझ्या वडिलांकडून हे शिकलो.